मुस्लिम छप्परबंद समाजाला जातीचे दाखले व जात पडताळणीत येत असलेल्या अडचणी संदर्भात उपविभागीय अधिकारी भोकरदन यांना दिले निवेदन. भोकरदन तालुक्यातील विझोरा येथील मुस्लिम शाह छप्परबंद फकीर समाजाचे जिल्हा उपाध्यक्ष राजू शहा यांनी उपविभागीय अधिकारी भोकरदन व भोकरदन जाफराबाद विधानसभेचे आमदार संतोष पाटील दानवे तसेच तहसीलदार भोकरदन, DYSP Bhokardan यांना निवेदन देण्यात आले. याविषयी उपरोक्त विषयान्वये आपले नम्रपूर्वक लक्ष केंद्रित करतो की महायुतीच्या सरकारने विमुक्त जातीसाठी एक चांगला मोठा निर्णय घेतलाय, ज्यामध्ये भटक्या विमुक्त जातींना ओळखपत्र व जातीचे दाखले, वैधता प्रमाणपत्र लवकरात लवकर देण्याचे निर्णय घेण्यात आले आहेत. तसेच त्यांना येणाऱ्या सर्व समस्यांवर उपाययोजना म्हणून सरकार लवकरात लवकर निर्णय घेऊन छप्परबंद समाजाला मदत करण्यात येणार आहे. मुस्लिम छप्परबंद समाजाने ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध बंड पुकारून त्यांच्या विरुद्ध आंदोलने केले होते. त्यामुळे या समाजातील लोकांना ब्रिटिश सरकारने त्यांच्या सेटलमेंट कॅम्पमध्येच त्यांना डांबून ठेवले होते व त्यांच्यावर ब्रिटिशांनी जन्मात गुन्हेगारी जाती म्हणून नोंद केली होती, अशी नोंद महाराष्ट्र शासनाच्या दप्तरी आहे. तसेच मुस्लिम छप्परबंद समाजाने ब्रिटिशांविरुद्ध लढले म्हणून त्यांच्यावर गुन्हेगारी जात म्हणून कारवाई केली. त्यामुळे आजही हलाखीच्या परिस्थितीत हा समाज जगत आहे. मुस्लिम छप्परबंद समाज महाराष्ट्रात मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे, परंतु स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आज छप्परबंद समाजाची अवस्था खूप बिकट आहे. त्यांच्याकडे जातीचे दाखले, इतर कागदपत्रे देखील उपलब्ध नाहीत किंवा छप्परबंद समाज शैक्षणिक क्षेत्रात मागे आहे. कारण या समाजाला लाभ असताना देखील केवळ कागदपत्रांच्या आधारे त्यांना योजनांपासून वंचित राहावे लागत आहे. प्रथमतः त्यांना शैक्षणिकदृष्ट्या लागणारे जातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र काढणे कामी किचकट प्रक्रियेतून जावे लागते. त्यामुळे त्यांची पूर्तता होण्याची ह्या समाजातील लोक सक्षम राहत नाही. त्यामुळे त्यांना कागदपत्रे उपलब्ध न झाल्याने त्यांना लाभ घेता येत नाही. परिणामी या समाजातील लोक विद्यार्थ्यांना पुढे जाता येत नाही. या निवेदनात विझोरा येथील आझम शहा, अहमद शहा, रईश शहा, मेहमूद शहा, हसन शहा, अजीज शहा, हारून शहा, बिलाल शहा, अबुबकर शहा, फारुख शहा हे होते. त्याकरिता आपणास विनंती करण्यात येते की मुस्लिम छप्परबंद समाजातील लोकांना त्यांचा आर्थिक व सामाजिक विकास साधण्याकरिता त्यांना मिळणारे विविध महसुली दाखलेसाठी अटी शिथिल करण्यात यावे, जेणेकरून त्यांना विविध लाभ घेता येतील. आपल्या माध्यमातून अनेक समाजाला न्याय मिळालेला आहे, आमच्याही समाजाला न्याय मिळेल अशी सर्व समाज बांधवांनी अपेक्षा व्यक्त केली आहे, अशी माहिती मुस्लिम छप्परबंद फकीर संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू शहा यांनी दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 तास, जालना.